नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे सतरा एप्रिल दोन हजार चोवीस. आज आपला हा प्लॉट कंप्लीट चार महिन्याचा झालेला आहे. हे बघू शकता आपण. आता हा एक पाच ते सहा दिवसात आपण याला तोडणार आहे. हा plot Nashik Ellora China king plot आहे, पावसाळी. हे बघू शकता आपण. हा आपला प्लॉट दोन एकरमध्ये प्लॉट लावलेला होता आपण. हा तिकडं पण आहे प्लॉट. तर हा प्लॉट आपण जानेवारीमध्ये लावलेला होता सतरा तारखेला. हे बघू शकता आपण, आज चार महिने कंप्लीट झालेले आहे त्याला. आत्तापर्यंत मी सगळे व्हिडिओ फोटो माझे यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, पण हा हा व्हिडिओ पण आपण यूट्यूबवर टाकणार आहे. माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे ॲग्रिकल्चर फार्मिंग. यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा. ज्या शेतकऱ्याला बियाणे लागत असेल त्यांनी त्यांचा नंबर वगैरे किंवा मला पर्सनली कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. हे बघू शकता आपण, कांद्याची क्वालिटी खूप छान. आपण अंदरसूल का कांदा मार्केटमधून कांदा खरेदी केला होता. हे बघू शकता आपण, कांद्याचा कलर एकदम चायना कलर आहे कांद्याचा. बघू शकता आपण कांद्याचा कलर. हा उन्हामध्ये असल्यामुळे थोडा कलर डाऊन झाला हा कांद्याचा. आतमधून एखादा मी तुम्हाला कांदा काढून बघ दाखवतो. आपण डायरेक्ट असंच बघू कांद्याचा कलर. हे बघू शकता आपण कांद्याचा कलर एकदम चायना कलर आहे कांद्याला. हे बघू शकता आपण. तरी ज्या शेतकऱ्याला बियाणे पाहिजे खात्रीशीर घरगुती कांदा बियाणे, त्यांनी संपर्क करावा. आपल्या घरपोचसुद्धा आपण कांदा बियाणे देतो. आपला हा कांदा बियाण्याचा आपण मागील सहा वर्षापासून कांदा बियाण्याचं पीक घेतो आहे. भरपूर.